खरं तर औषधाची गरजच नाही. पूर्वीचे ऋषीमुनी 400-400 वर्ष जगायचे आणि हे खरंच होतं. आचारसंहितेमध्ये, मनुसंहितेमध्ये हे आहे आणि आपली वेद पुराणं खोटे नाही. पण आजकाल आपण इतकं आपल्या शरीराशी खेळतो. देवाने गहू दिला, आपण त्याचे मैदा करतो, पिझ्झा करतो, बर्गर करतो आणि सगळं शरीर बिघडवून टाकतो. या अशा गोष्टी सांभाळून, या अशा गोष्टींना चांगल्या वळणावर नेऊन जर कोणी कार्य करू शकत असेल तर ती एक आई, बहीण आणि एक सक्षम महिला. माझं अजून एक तुम्हा सगळ्यांना एक निवेदन आहे. जसं मी आता सांगितलं की प्रचंड विचार नाही करायचा. गौतम बुद्धांची एक गोष्ट सांगते, मी फार वेळ घेणार नाही, खूप जण आहेत.
आणि मला पहिल्यापासून खाकी ड्रेसचा एक जिव्हाळा होता. मला पोलीस भरतीसाठी सहभागी म्हणजे इच्छा होती, पण घरच्यांनी मला कधीच कुठं जाऊ दिलं नाही. लग्न झाल्यापासून मी बंधनात होते. 10 वर्ष मला त्यांनी घराच्या बाहेर पाऊल टाकू दिलं नाही. पण ज्यावेळेस ते माझ्या जास्त अंगलट माझे म्हणजे अति घशापर्यंत येऊन पोहोचलं, त्यावेळेस मी विचार केला की मी एवढं एज्युकेशन घेऊन मी आज पाठीमागच का बसले, म्हणून मी काहीतरी केलं पाहिजे वेगळं. मग याच्यासाठी मला माझ्या आईवडिलांनी खूप प्रोत्साहन दिलं. आज मी त्यांची शतशः आभारी आहे की म्हणतात की आजच आताच मॅडमनी सांगितलं की यशस्वी महिलेसाठी पुरुषासाठी एक महिला असते, पण माझ्यासाठी एक माझा पती म्हणून यशस्वी, माझ्या यशासाठी तो नसून माझे आईवडील मला साथ दिली त्यांनी. त्यामुळं मी माझ्या आईवडिलाचे खूप खूप आभार मानते. आज मी 5 महिन्याचं बाळ माझं सोडून मी ही ट्रेनिंग कंप्लीट केली आणि याच्यासाठी मला माझ्या आईने खूप सांभाळून घेतलं. तिनं माझ्या पूर्ण बाळाला सांभाळलं. माझी 4 वर्षाची मुलगी आहे, ती आज शाळेमध्ये सांगते, प्रत्येक शाळेत जाते. ती आता सध्या 8 वर्षाची आहे. तिच्या शाळेत म्हणतात आमची मम्मी गाडी चालवते, स्कूटी चालवते, सायकल चालवते, सगळं ती कौतुक करते. पहिले ती तोत्र्या शब्दामध्ये सांगत होती, तुझी मम्मी स्कूटीवर तुला आणून सोडते, पण माझी मम्मी ST चालवते, हे तिला आज इतका अभिमान आहे माझा. आणि आज मला तिचे ते तोत्रे शब्द आठवून मला खूप म्हणजे हे वाटलं की यस, मी हे क्षेत्र नाही सोडले पाहिजे आणि याच्यामध्ये मी माझा पाया भक्कम करून मी आता माझी जॉईनिंग होईल आणि सिडको बस स्टँडची पहिली महिला ST चालक म्हणून मी काम करेल. धन्यवाद. Thank you.
तुमच्यासाठी तोलामोलाचे शब्द काही मिळत नाही, तुमच्यासाठी तोलामोलाचे शब्द काही मिळत नाही, पण तरी पण परंपरेप्रमाणे कृतज्ञता म्हणून आभार मानलेच पाहिजे. सर्वप्रथम आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या व वक्त्या श्री मंजुषाताई शुक्ला या दोघींचे भल्या पहाटे कडाक्याच्या थंडी.
आपण सबला आहोत याचा अर्थ असा नाही की आपण कायमच रणचंडीचं स्वरूप घेऊन राहतो. नाही नाही तर मग इकडे अवघड होईल, मला बसा म्हणतील लगेच खाली.
आपण सगळ्या सगळ्या गोष्टीत सक्षम आहोत. जसं धरती मातेला वरदान आहे बीजांकुरणाचं, तसं आपल्याला देखील आहे. म्हणून आपल्याला आदिशक्ती म्हणून संबोधलं जातं. आणि आपण आता विविध क्षेत्रांमध्ये काम करतोय. जसं म्हटलं जातं की एक पुरुष शिकला, सुशिक्षित झाला की पुरुष सुशिक्षित होतो, पण एक महिला शिकली की घर सुशिक्षित होतं, समाज सुशिक्षित होतो. आणि अभ्यासाबरोबर योग प्राणायाम किती महत्त्वाचे आहेत हे मी तुम्हाला सांगायची गरजच नाही. आपण सर्वांनी त्याचा अनुभव घेतला आहे. इतके कार्यक्रम सादरीकरण, उत्कृष्ट सादरीकरण तुम्ही केलं, त्यामध्ये कुठेही वयाची अट नाही, कुठेही मी या वयाचे, मी आता काय करू हा संकोच नाही, कोणाच्याच चेहऱ्यावर नाही. आणि ऐकणाऱ्यांनी पण तेवढ्याच उत्स्फूर्तपणे दाद दिली. सगळे योग बंधू देखील आमचं काय काम आहे, आज तुमचा दिवस आहे, मी येऊन काय करू, हेच त्यांचं योगदान आहे. हेच आपल्याला पुढे पुढे न्यायचं आहे. महिलांमध्ये थोडीशी एक कमतरता मी सांगते, आपल्याला ना नको नको त्या छोट्या छोट्या गोष्टींचा प्रचंड विचार करायचा आणि टोकाला जायचं, ही खूप सवय असते. जसं आपण गुगल आंटीचा आजकाल वापर करतो की नाही, तसं आहे गुगलवर. तुम्हाला मरेपर्यंतच्या तुम्हाला ते इन्स्ट्रक्शन्स देतात. नुसत्या सर्दीने मरण पण येतं, ऑफकोर्स येतं, जर तुम्ही त्याची योग्य काळजी नाही घेतली. आता त्याच्यावरचे डिझीज जर होत गेले तुम्हाला सर्दीने तर ते होणारच, पण साध्या सर्दीने मरणार, मग ती सर्दी खूप दिवस कमी नाही झाली की झालं बायकांचं चक्र सुरू, की मला कायच झालं, मग माझ्यावर इतक्या जबाबदाऱ्या आहेत, मग आमचं एवढं कर्ज आहे, मला अजून हे करायचंय, मला अजून ते करायचंय, 100 प्रश्न सुरू होतात. अगं नाहीये तुला काही नाही, आणि आहे हे जर आपण आपल्या सुप्त मनाला सांगितलं ना की ते होतच, नसलं तरी ते होतं. नाहीये मला काही हे सांगा, हेच बिंबवायचं आपल्या शरीरावर, आपल्या मनावर कायम. आणि योग प्राणायामाची साथ असताना आपल्याला काहीच होऊ शकत नाही. तुम्हा सगळ्यांना माहिती असेल, आपले सेल्स हे पुनरुज्जीवित होत असतात. आपण जसे जन्माला आलो ते सेल्स आपले मरेपर्यंत नसतात. म्हणजे सगळे सेल्स एकदम डेड होतात आणि परत सगळे नवीन होतात असं नसतं. त्या प्रत्येकाची देवाची रचना बरोबर एका नंतर एक सायकल चालू असते. आणि आपण भस्त्रिका प्राणायाम करतो, कपालभाती करतो, अनुलोम विलोम करतो आणि आपल्या प्रत्येक कोशिकेमध्ये ऑक्सिजन भरला जातो.
आपल्या पुरेसा पुरवठा झाला तर आपल्याला कोणतेच रोग होऊ शकत नाही. मला राहवत नाही. एक महत्वाची टीप मी यांना देते. गौतम बुद्ध जेव्हा त्यांनी संन्यासी व्रत घेतलं, राजमहाला बाहेर निघाले, भिक्षा मागायला एका ठिकाणी गेले. त्या बाईने खूप शिव्या शाप दिले की इतका हट्टाकट्टा तू दिसतोयस तरी भीक मागतोयस, मी देणार नाही तुला. खूप त्यांच्या शिष्याला खूप वाईट वाटलं की माझ्या गुरूंना एवढं बोलल्या जातं आणि माझ्या समोर, आणि मी काहीच करू शकत नाही, माझे गुरु देखील काहीच बोलू शकत नाही. ते तिथून परत गेले. त्या दिवशी काहीच खाल्लं नाही. विचारलं की ती बाई एवढं तुम्हाला बोलली, तुम्ही काहीच का बोलला नाही तिला? त्यांनी सांगितलं, माझं जे भिक्षापात्र होतं.
सुरू करा. हां, नमस्कार. आज 25 डिसेंबर 2023, भारतीय योग संस्थान दिल्ली दरवर्षी 1970 पासून 25 डिसेंबर हा दिवस महिला योग शक्ती दिवस म्हणून सर्व भारतभर, सर्व जगभर मोठ्या उत्साहात ते साजरे करतात. हा उत्सव साजरा करण्यामागे महिलांची शक्ती हेच पूर्ण जग बदलण्याची याच्यामध्ये ताकद आहे. महिलांना अबलापासून सबला बनवणं, महिलांचं एक ह्या ठिकाणी सर्वांनी कौतुक करणं आणि त्यांना ह्या कार्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये असेल या प्रत्येक कार्यामध्ये त्यांची शक्ती वाढवणं ह्या उद्देशाने हा महिला योग शक्ती दिवस भारतीय योग संस्थान साजरा करतायत. आणि असं लक्षात आलेलं आहे की महिला जर शिकली तर पूर्ण कुटुंब त्या निमित्ताने शिकले जातं. तर ह्या समाजाला योगमय करण्यासाठी महिलांमध्ये ताकद आहेत, महिलांमध्ये ती शक्ती आहे, तीच या निमित्ताने आपण त्याचा ह्या ठिकाणी सन्मान करत आहोत. धन्यवाद. मी डॉक्टर उत्तम काळवणे, उपप्रांत प्रधान, भारतीय योग संस्थान, Maharashtra प्रांत.
सर्वांना नमस्कार आणि प्रणाम. इतके सुंदर कार्य काळवणे सरांनी उभे केले आहे आणि सर्व महिला योग शक्तीला आजच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. असंच कार्य यांचं अखंड राहो, पूर्ण संभाजीनगर योगमय हो, ही माझी सदिच्छा. ओम प्रणाम.
काय सांगाल, सध्या आता दगदगीचं जीवन आहे आणि गृहिणींना योगा करणं शक्य नाही, तर आपण काय सांगू?
मी तुम्हाला या प्रश्नावर आक्षेप घेईन. शक्य नाही हे मला मान्य नाही. शक्य होतं जर इच्छाशक्ती असेल तर. आणि एक समाज जर घडवायचा असेल तर एका महिले थ्रू हे येणं खूप गरजेचं आहे. जसं आत्ता सरांनी सांगितलं तसं आम्ही सांगतो की महिला जर शिक्षित झाली, महिलांनी जर योग प्राणायाम केले तर बालपणापासून या मुलांच्या शरीरावर, मनावर एक उत्तम संस्कार होतील. यासाठी महिलांनी योग प्राणायाम करणे अतिशय गरजेचे आहे.
पण आज ही समज आहे की महिला ही मूल आणि चूल यामध्ये सध्या गुंतलेली आहे, त्यातून वेळ कसा?
नाही, असं नाही. पुष्कळ महिला सक्षमीकरण झालेलं आहे, पुष्कळ महिला बाहेर पडतायत. आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे की काही समाज अजूनही याच्यामध्ये आहे, काही घरांमध्ये ही प्रतिक्रिया अजूनही आहे, पण त्यांनी योग प्राणायाम केल्यावर त्या आपोआप बाहेर पडतील. याच्यासाठी तुम्हाला कुठे बाहेर जायची गरज नाही, घरच्या घरी तुम्ही करू शकता. विचारांना शक्ती तुम्ही घरी बसून देऊ शकता आणि ही कवाडं ओपन करू शकता. मंजुषा शुक्ला, पतंजली.